पिंजर येथील मानवसेवा आपत्ती व्यवस्थापन फाउंडेशनच्या संत गाडगेबाबा आपत्कालीन शोध व बचाव पथकाच्या जवानांनी अथक प्रयत्नांनंतर काटेपूर्णा धरणातील जांभरुण गावाशेजारील परिसरातील पंचवीस फूट खोल पाण्यात तळाशी असलेला आणि गाळात फसलेला मृतदेह शोधून काढण्यात यश मिळवले आहे. एकोणवीस जुलै रोजी दुपारी तीन वाजता अकोला जिल्ह्यातील महान येथील काटेपूर्णा धरणाकाठी असलेल्या जांभरुण गावातील काशीराम पांडुरंग नांदे वय बावन्न वर्ष हे धरणात बुडाले होते. या घटनेची माहिती मिळताच गावातील नागरिकांनी रात्री उशिरापर्यंत शोध घेतला, परंतु काहीच यश मिळाले नाही. रात्री अकरा वाजता barshitakliचे पोलीस निरीक्षक शिरीष खंडारे आणि जांभरुणचे ग्रामसेवक गणेश झडके यांनी घटनास्थळी मानवसेवा आपत्ती व्यवस्थापन फाउंडेशनचे प्रमुख जीवरक्षक दीपक सदाफळे यांना बोलावून तात्काळ शोध आणि बचाव मोहीम राबवण्याचे आदेश दिले. अर्ध्या तासातच घटनास्थळावर पोहोचलेल्या बचाव पथकाने सोलार यंत्राद्वारे शोध घेण्यास सुरुवात केली. पंचवीस ते तीस फूट खोल पाणी आणि मोठ्या प्रमाणात गाळ असल्यामुळे शोधकार्य कठीण झाले होते. तसेच घटनास्थळावर लाईट सुविधा नसल्यामुळे आज सकाळी सात वाजताच बचाव कार्य पुन्हा सुरू करण्यात आले. दीपक सदाफळे यांच्या नेतृत्वाखालील बचाव पथकात अंकुश सदाफळे, विष्णू केवट, शेखर केवट आणि हर्षल वानखडे यांचा समावेश होता. पोलीस निरीक्षक शिरीष खंडारे यांच्या मार्गदर्शनाखाली बचाव कार्य सुरू असताना एका तासातच मृतदेह शोधून काढण्यात यश मिळाले. यावेळी घटनास्थळावर barshitakli पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक शिरीष खंडारे, सहाय्यक निरीक्षक धनराज राऊत, प्रमोद काळपांडे, रितेश हरणे, ग्रामसेवक गणेश झडके आणि गावातील नागरिकांसह मृत व्यक्तीचे नातेवाईक उपस्थित होते.